सेनगाव तालुक्यातील साखरा या ठिकाणी पोलिसांनी धडक कारवाई करून गुटखा जप्त करून आरोपीवर सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केसरयुक्त विमल पान मसाला तसेच तंबाखू, केसरयुक्त गोवा. आरोपी हा आपल्या राहत्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत लोकांच्या जीवितास हानिकारक व शरीरासाठी विषद्रव्य असलेला व शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा किंमत 67,546 हा चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या ताब्यात बाळगत असताना मिळून आला म्हणून फिर्यादी अशोक घारगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सेनगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी दीपक वैजनाथ चाखोते, राहणारा साखरा यांच्या आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे, पोलीस उपनिरीक्षक सोनकांबळे व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, लोकन्यूज महाराष्ट्र.